नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आजकालच्या धावपळीच्या जगात अनेकांना एकटेपणा जाणवतो, नाही का?
हो, अगदी. माणसं आजूबाजूला असूनही आतून कुठेतरी एकटं वाटतं अनेकांना.
बरोबर. आणि यावर उपायही खूप शोधले जातात. तर आज आपण एका खास दृष्टिकोनावर लक्ष देऊया. आपल्याला एक माहिती मिळाली आहे, श्रीकृष्ण एकटेपणात सोबत या नावाने.
अच्छा.
त्यातून श्रीकृष्णाचं या एकटेपणाबद्दल काय म्हणणं आहे ते जरा समजून घेऊया.
नक्कीच. इंटरेस्टिंग विषय आहे.
सुरुवात करूया त्या स्रोतातील एका महत्त्वाच्या विचाराने, जिथे श्रीकृष्ण म्हणतात असं की जो स्वतःसोबत आहे त्याला कोणीही एकटे करू शकत नाही. आणि पुढे असंही, जेव्हा तुला एकटे वाटेल तेव्हा समज की मी तुझ्यासोबत आहे.
खूप खूप सुंदर वाक्य आहे हे.
हो ना, साधं वाटतं, पण मला वाटतं यात खूप खोल अर्थ असेल. काय वाटतं तुम्हाला?
अगदी. खूप खोल अर्थ आहे यात. हे वाक्य आहे ना, ते एकटेपणाच्या आपल्या नेहमीच्या कल्पनेलाच मुळापासून हलवतं. म्हणजे स्रोत असं सांगतोय की एकटेपणा ही काही बाहेरची परिस्थिती नाहीये.
बाहेरची नाही, मग?
ती एक आंतरिक अवस्था आहे. आपल्या मनाची एक भावना आहे. आणि जेव्हा श्रीकृष्ण म्हणतात मी तुझ्या सोबत आहे, त्याचा अर्थ फक्त देव म्हणून सोबत आहे असा नाहीये फक्त.
अच्छा.
तर आपल्या आत जी एक उच्च शक्ती आहे, किंवा ज्याला आपण आत्मा म्हणतो, आपलं खरं अस्तित्व, ते चैतन्य, ते नेहमी म्हणजे नेहमीच आपल्यासोबत आहे.
हम्म. ओके.
म्हणजे खरी सोबत बाहेरच्या जगात किंवा माणसांमध्ये शोधण्यापेक्षा ती आपल्या आतच असते, असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर.
पण हे समजायला किंवा खरं म्हणजे अनुभवायला खूप कठीण नाही का? म्हणजे आपण जगात वावरतो, लोक लागतातच सोबतीला.
हो, आणि तो मुद्दाही महत्वाचा आहे. स्रोत असं नाही म्हणत की सामाजिक संबंध तोडून टाका किंवा लोक नकोत, पण स्रोत हे नक्की सांगतो की जो खरा आधार आहे, जो कधीच तुटत नाही, तो आतूनच मिळतो.
हं. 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 आतून. हो, कारण आत्मा जो आहे तो त्या परमात्म्याचाच, त्या मोठ्या वैश्विक शक्तीचाच अंश आहे असं मानलं जातं.
हम्म.
त्यामुळे काय की तात्विकदृष्ट्या आपण कधीच एकटे नसतोच.
अच्छा.
उदाहरण द्यायचं झालं तर समुद्राची लाट. ती स्वतःला समुद्रापासून वेगळं समजू शकते क्षणभर, पण ती आहे तर समुद्राचाच भाग, नाही का?
वा, हे उदाहरण छान आहे. लाट आणि समुद्राचं. म्हणजे आपल्या मर्यादित दृष्टीमुळे आपण स्वतःला वेगळं समजतो.
बरोबर. ही जाणीव होणं महत्वाचं आहे.
मग या स्रोतात असं काही सांगितलंय का की ही जाणीव कशी मिळवायची? कारण नुसतं ऐकून की तू एकटा नाहीस, त्याने लगेच भावना बदलते असं नाही होत ना?
अगदी बरोबर प्रश्न. आणि हो, स्रोत फक्त तत्वज्ञान सांगून थांबत नाहीये. त्यात आत्मचिंतन म्हणजे स्वतःला ओळखणं यावर खूप भर दिला आहे.
सेल्फ रिफ्लेक्शन म्हणतो तसं.
हो. जेव्हा आपण आपल्या विचारांना, भावनांना फक्त बघायला लागतो, साक्षी होतो त्यांचे, तेव्हा आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची थोडी झलक मिळते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे विश्वास, श्रद्धा.
विश्वास.
हो, श्रीकृष्णावर किंवा त्या उच्च शक्तीवरचा अतूट विश्वास हा एक मोठा आधार बनतो. आणि स्रोतामध्ये भक्तीचा पण उल्लेख आहे.
भक्ती म्हणजे प्रेमळ समर्पण.
हो, जिथे बुद्धी किंवा आपलं लॉजिक कमी पडतं, तिथे श्रद्धा आणि भक्ती आपल्याला त्या आतल्या सोबतीचा अनुभव जास्त सहजपणे देऊ शकते.
म्हणजे ज्ञान, आत्मपरीक्षण आणि भक्ती हे मार्ग झाले एक प्रकारे आतल्या सोबतीला अनुभवायचे. हे तर खूपच व्यापक आहे.
हो.
कधी कधी असं वाटतं की आपण इतके बाहेरच्या जगात अडकतो की आत बघायला वेळच नसतो आपल्याला.
आणि हेच तर आजच्या काळातलं मोठं आव्हान आहे. आपलं लक्ष सतत बाहेर असतं, त्यामुळे आतला संवाद कमी होतो. श्रीकृष्ण आपल्याला स्वतःमध्ये रमायला शिकवतात.
स्वतःमध्ये रमणे.
याचा अर्थ जगापासून पळून जाण्याचा नाही अजिबात, तर जगात राहूनही आपल्या आतल्या केंद्राशी कनेक्टेड राहणे.
अच्छा.
आणि जेव्हा हे जमतं ना, तेव्हा एकटेपणा भीतीदायक नाही वाटत, तो एकांत वाटू लागतो.
एकांत म्हणजे जिथे स्वतःसोबत असणं चांगलं वाटतं.
अगदी आनंददायी वाटू शकतं. आणि गंमत म्हणजे या एकांतातूनच खरी शक्ती आणि विचारांची स्पष्टता मिळते, असंही स्रोत म्हणतो.
क्या बात आहे. म्हणजे एकटेपणाकडे एक नकारात्मक गोष्ट म्हणून न बघता ती स्वतःला अधिक ओळखण्याची एक संधी म्हणून बघता येईल.
बरोबर.
आणि श्रीकृष्ण आपल्याला ह्याच प्रवासात मदत करत आहेत असं म्हणायला हरकत नाही. हा खरंच खूप वेगळा दृष्टिकोन आहे.
हो, आणि हा दृष्टिकोन स्वीकारला की लोकांवरचं आपलं जे भावनिक अवलंबित्व असतं ना, ते कमी होऊ शकतं.
म्हणजे नाती महत्वाची नाहीत असं नाही.
नाही नाही, तसं अजिबात नाही. नाती महत्वाची आहेतच, पण आपली भावनिक शांतता, आपली स्थिरता दुसऱ्या व्यक्तीवर किंवा परिस्थितीवर अवलंबून राहत नाही.
अच्छा, ही एक प्रकारची आंतरिक फ्रीडम झाली मग.
अगदी, आंतरिक स्वतंत्रता.
तर आजच्या या चर्चेतून आपण हे पाहिलं की श्रीकृष्णाच्या शिकवणीनुसार खरी सोबत आणि शक्ती ही आपल्या आतच दडलेली आहे. बाहेरच्या जगात आधार शोधणं हे स्वाभाविक असलं तरी खरा आणि कायम टिकणारा आधार आपल्या आतल्या अस्तित्वात आणि त्या परमात्म्याशी असलेल्या जोडणीत आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात.
बोला ना.
आजचं जग कसं आहे? Super connected. Social मीडियामुळे हजारो लोकांशी जोडलेले असतो आपण आभासी जगात.
हो, खरंय.
तरीही एकटेपणाची भावना वाढती असं दिसते. मग याचं कारण असं असेल का की आपण बाहेरच्या कनेक्शन्सच्या गर्दीत इतके गुंतलोय
की आतलं जे सगळ्यात महत्वाचं कनेक्शन आहे स्वतःशी असलेलं.
हो, त्या कनेक्शनकडेच आपलं दुर्लक्ष होतंय. यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?
नक्कीच, खूप महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही जाता जाता. विचार करण्यासारखाच आहे.